आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
Parbhani शहर महानगरपालिकेच्या वतीनं अवैध अतिक्रमण हटविण्यासाठी दोन एप्रिलपासून शहरात मोहीम सुरू करण्यात आली आहे. आज दुसऱ्या दिवशी ही मोहीम त्याच पद्धतीनं सुरू होती. गुरुवारी कडबी मंडी, धार रोड या भागामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. काही ठिकाणी महापालिकेच्या माजी सदस्य आणि नागरिकांनी विरोध करत अतिक्रमण काढून घेण्यासाठी महापालिका प्रशासनानं वेळ वाढवून द्यावा अशी मागणी केली. तर शहरातल्या कडबी मंडी परिसरात अतिक्रमण हटाव मोहिमेची एक तुकडी गेली असता या परिसरातील नागरिक आणि माजी सदस्यांनी आक्रमक भूमिका घेत त्यांच्यासोबत वाद घातला. मात्र महापालिका प्रशासनानं दिलेला आदेश पूर्ण करण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन स्वच्छता निरीक्षक करण गायकवाड यांनी केलं. माजी महापालिका सदस्य शेख अहमद व नदीम यांनी अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्यासाठी महापालिका प्रशासनानं अवधी देण्याची मागणी केली होती. मात्र यानंतर कडबी मंडी परिसरात शांततेत अतिक्रमण काढण्यात आले. तसंच धाररोड परिसरात देखील अतिक्रमण मोहीम राबवण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे महापालिकेच्या वतीनं कालपासून सुरू झालेली मोहीम आजही सुरू राहिल्यामुळं नागरिकांमधून सकारात्मक प्रतिक्रिया येत आहेत. परभणीत संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेनंतर उसळलेल्या दंगलीतील पोलिसांनी कोठडीत मारहाण केलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. तर या आंदोलनाची दगदग सहन न झाल्यानं आंदोलनाचे प्रमुख लोकनेते विजय वाकोडे यांचाही मृत्यू झाला. आज परभणीत ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी या दोन्ही कुटुंबाची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. सोमनाथच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील वाघमारे यांनी केली आहे. ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना आम्ही फाशीची शिक्षा मागत आहोत, त्याचप्रमाणे सोमनाथच्या मारेकऱ्यांना देखील कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे असं वाघमारे यांनी सांगितलं. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बहुजनांनीच खुर्चीवर बसवलं असून त्यांनी त्याचा आदर ठेवावा आणि आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. संजय गांधी निराधार योजना व इतर योजना लाभार्थ्यांच्या प्रलंबित डीबीटी पोर्टल आधार प्रमाणीकरणासाठी शिबिर आयोजित करण्याबाबत मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे शिबिर आयोजित करण्यात आली. जर लाभार्थी वंचित राहिले तर तहसीलदार यांना जबाबदार धरण्यात येईल असे स्पष्ट आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढले आहेत. राज्य शासनानं निराधार योजनांच्या लाभार्थ्यांना हे वाटप डीबीटी पोर्टलद्वारे वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. डीबीटी पोर्टलवर लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करणं, बँक खात्याशी आधार संलग्न करण्यासाठी मंडळ व गाव स्तरावर विशेष मोहीम राबवण्यात यावी अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी मंत्री नरहरी झिरवाळ यांच्याकडे केली होती. त्यावरून जिल्हाधिकारी यांनी उपजिल्हाधिकारी व तहसीलदार यांना आदेश दिले असून शिबिरं आयोजित करण्यात यावेत व जर कुणी निराधार योजनेचे लाभार्थी लाभापासून वंचित राहिले तर तहसीलदार यांना जबाबदार धरण्यात येईल असे स्पष्ट आदेश काढण्यात आले आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
मागील अडीच वर्षापासून रखडलेल्या केरवाडी ते सिरपूर रस्त्याच्या मागणीसाठी सहा गावातील ग्रामस्थांच्या उपोषणाला आजपासून सुरुवात झाली आहे. मागण्या मान्य होईपर्यंत हे उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार या उपोषणकर्त्यांनी केला आहे. स्वातंत्र्यानंतर एकदा डांबर या रस्त्याच्या वाट्याला आलं होतं, त्यानंतर रस्त्याच्या मंजुरीसाठी देखील यत्न करावे लागले आहेत. त्यात ग्रामपंचायत सदस्यांनी कोविड काळात गावात उपोषण केलं. त्यावर उपोषणस्थळी येऊन आमदार रत्नाकर गुट्टे यांनी रस्ता मंजूर केला. त्यानंतर थोडेफार काम झाल्यानंतर कंत्राटदारानं हे काम बंद केलं. त्याला आता अडीच वर्ष लोटले आहेत, तरीही हे काम सुरू झालेलं नाही म्हणून ग्रामस्थांनी उपोषणाचं हत्यार उपसले आहे. त्यामध्ये पालम ते शिरपूर शिवरस्त्यादरम्यानच्या खदानीत पालम नगरपंचायतीकडून टाकण्यात येणारा कचरा बंद करण्यात यावा, शिरपूर ते पालम राज्य रस्त्याचं काम मंजूर करावं, शिरपूर इथं एकमेव ट्रान्सफॉर्मर असून त्यावर लोड सहन होत नसल्यानं दुसरे ट्रान्सफॉर्मर बसवून विजेचे खांब देण्यात यावेत आदी मागण्या करण्यात आलेल्या आहेत. जिंतूर तालुक्यातील बोरी येथून ट्रकमधील माल खाली करून जिंतूर शहरात येणाऱ्या ट्रकवर अचानक दगडफेक करून ट्रक अडवण्यात आला. यावेळी अज्ञात चार ते पाच जणांनी चालकाला मारहाण करून रोख रक्कम लांबवल्याची घटना दोन एप्रिल रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास घडली आहे. याबाबतची फिर्याद अद्यापही नोंद झालेली नाही. परभणी येथील ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालय श्रेणीवर्धन करण्यासाठी आमदार राजेश विटेकर यांनी आरोग्यमंत्र्यांकडे मागणी केली होती. त्यासाठी लागणाऱ्या जागेची आज पाहणी करण्यात आली आहे. पाथरी शहर आणि तालुक्यातील नागरिकांची गरज लक्षात घेऊन पन्नास खाटा असलेल्या उपजिल्हा रुग्णालयाचा श्रेणीवर्धन प्रस्ताव आरोग्य विभागाकडे दाखल केला आहे. त्यामुळे आगामी काळात आधुनिक असे उपजिल्हा रुग्णालय पाथरीमध्ये उभा राहून पाथरीच्या वैभवात भर पडणार आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी शैलेश लाहोटी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर लखमावार, माजी सभापती दादासाहेब टेंगसे, संजय काका रणेर यांच्यासह आरोग्य विभागाचे पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. परभणी शहरामध्ये आज महाराष्ट्र वैद्यकीय परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचं मतदान केंद्र क्रमांक एक आणि केंद्र क्रमांक दोन इथं संपन्न झाले. परभणीतल्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या एंडोस्कोपी विभाग खोली क्रमांक एक पूर्व इथं आज सकाळी आठ वाजेपासून या मतदानाला सुरुवात झाली. यासाठी पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला असल्याचं दिसून आलंय.
Furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Purna कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बालाजी देसाई, त्याचबरोबर बालाजी खैरे, नारायण पिसाळ, लक्ष्मण बोबडे तसंच पाथरी पंचायत समितीचे माजी सभापती अरुण कोल्हे, माणिक घुमरे यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सहकारी संस्थांचे चेअरमन, सरपंच आणि विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी दोन एप्रिल रोजी भाजपा प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, माजी आमदार रामदास बोर्डीकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी भाजपचे प्रदेश महासचिव आमदार विक्रांत पाटील, सुरेश भुमरे, अशोक काकडे, दिनकर वाघ, प्रभाकर वाईकर आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या गांधी विद्यालयाची वर्ग आठवीची विद्यार्थिनी मधुरा अविनाश चाटुरीकर तुडमे हिनं एन एम एम एस परीक्षेत जिल्ह्यात नववी रँक संपादन करत शिष्यवृत्तीधारक होण्याचा मान मिळवला आहे. तिला एकूण एकशे ऐंशी पैकी एकशे सव्वीस गुण मिळाले आहेत. इयत्ता पाचवीमध्ये देखील तिला शासनाची शिष्यवृत्ती मिळालेली आहे. तसंच मागील दोन वर्षापासून तिला गुणवत्तेसाठीची सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती मिळत आहे. कोणताही क्लास न लावता तिला मिळालेल्या यशाबद्दल तिचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलंय.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.